महाविकास आघाडीमधील तेरा नगरसेवक करणार शिंदे गटात प्रवेश नवी मुंबईत महाविकास आघाडीला मोठं खिंडार पडलंय महाविकास आघाडीचे तेरा नगरसेवक शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश करणार आहेत यामध्ये शिवसेना ठाकरे गट राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या नगरसेवकांचा समावेश आहे बावीस एप्रिल रोजी वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात शिवसेना शिंदे गटाचा निर्धार मेळावा पार पडणार असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत या सर्व नगरसेवकांचा पक्षप्रवेश होणार आहे थोड लांब बावीस तारखेला येणार जी महानगरपालिका निवडणूक आहे ते जिंकण्यासाठी शिंदे साहेब आणि बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी नवी मुंबई पालिका भगवा फडकण्यासाठी आम्ही निर्धार मेळावा आयोजित केलाय त्यानिमित्ताने शिंदेसाहेबांचं काम बघून ते मुख्यमंत्री असताना देखील एक सामान्य ते सामान्य कार्यकर्त्याला भेटत सा। असत गरीबातल्या गरीब माणसाला भेटत असत असा मुख्यमंत्र्यांनी असा कधी कोणाला नेता भेटला नव्हता महाराष्ट्रामध्ये त्यांची जी आपुलकी त्यांच्याबद्दल असलेला जिवाळा आकर्षण महिलांना ते देत असलेला सन्मान हे सर्व बघून इतर पक्षातील लोक इतर पक्षातील लोक इतर पक्षातील नगरसेवक बरेच पदाधिकारी ह्या पक्षात येऊ इच्छित होते आणि भाजपामध्ये देखील सात आठ नगरसेवक हो। शिंदेसाहेबांजवळ यायच्या तयारीत होते शिंदेसाहेबांची बोललो तेव्हा शिंदेसाहेब युतीमध्ये मिठाचा कडा टाकायचा नाही किशोर आपल्याला ना मित्रपक्षाला असं करायचं नाही नाही तर इतकं आमची शंका किती वाढली असं तुम्ही विचार करा तर हे जे नरेश मस्के साहेब इथे सतत असतात शिंदे शिंदेसाहेब असतात त्यांच्याकडे जी दोन खाती आहेत नगरविकास प्लस पी डब्ल्यू डी ही लोकांशी संबंधित खाती आहेत आमची सर्व कामं महानगरपालिकेत आणि सिडकोतच असतात मोस्टली तेव्हा इतक्या जवळ असलेला खासदार आम्हाला भेटतो त्याच्यात अजून सोन्यापुळेला नाटासाहेब आलेले आहेत तर सर्वांना ही सर्व सुशिक्षित मंडळी चांगली मंडळी खूप आवडते आणि त्या लोकांना असं वाटतं की ह्यांच्यामुळे राहिलं तर आम्ही जनतेला न्याय देऊ शकतो म्हणून ते सर्व नगरसेवक आता या बावीस तारखेला संध्याकाळी प्रवेश करणार आहेत